श्याम धायगुडे, श्याम धायगुडे यांनी डान्स करायचा आहे. शेवट गाणं ते होईल. आता एक खंडोबाचं गाणं म्हणजे श्यामचा आणि वनिताचा डान्स होणार आहे. एक वाजला एक, परत मेडशिंगीतून फोन आला की म्हणणार रॉंग नंबर. ज्या फोनवर आपण फोन करत आहात ते दुसऱ्याशी बोलत आहे, तुमचा फोन घेत नाही. आई माझी मायेचा सागर, दोन कडवे होतील. अध्यक्षाचं म्हणणं आहे. छोटासा तोडा, श्याम धायगुडे हातपाय खोडा. आहा, क्या बात है. भंडारा लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडारा लाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
खंडेरायाच्या साठी नाचते मुरली मी, खंडेरायाच्या साठी नाचते मुरली मी, खंडेरायाच्या
भंडारा लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडारा लाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
नाचते मुरली मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरली मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरली मी खंडेरायाच्या साठी.
क्या बात है, रामुराळी हो दे धिंगाणा. ए भाग्यानं जन्म मला मुरळीचा मिळाला, रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला, भक्तीचा देव माझा लागला गळाला, मल्हार.
नामाचा अर्थ हा कळा. खोबर भंडाऱ्याची वाट नाही भक्ती माझी खोट, खोबर भंडाऱ्याची वाट नाही भक्ती माझी खोटी. नाचते मुरली मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरली मी खंडेरायाच्या साठी, नाच.
मुरली मी खंडेरायाच्या साठी नाचते, मुरली मी खंडेरायाच्या साठी.
क्या बात है! हो दादा, एक नंबर, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या दादासाठी. पण त्यांनी माणूस काय निवडलंय पैसे उचलायला कपाळानं? मी पण मला 100 रुपये उचलत नाही, 500चे उचलते ती. अध्यक्ष खरं खोट आहे, पैसेच उचलायचेत ना, पण ती बी काय फकड्या माग बघतोय काय, आणलं बाया पाच उचलू नाही ते, ह्या मुरळीसाठी ठेवा, ह्या मुरळीसाठी ठेवा, बक्षीस उचलून घेऊन ये. हाय का नाही? जोरदार टाळ्या माझ्या भावासाठी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्या.
ते मुरली मी खंडेरायाच्या साठी नाचते, मुरली मी खंडेरायाच्या साठी.
फासा तोडला मी स्त्रीच्या बंधनाचा,
फासा तोडला मी स्त्रीच्या बंधनाचा.
श्वासात सुगंध मल्हार, श्वासात सुगंध मल्हार चंदनाचा, येळकोट गाती रेणू सदानंदाचा,
आहा, येळकोट गाती सदानंदाचा, येळकोट गाती सदानंदाचा.
भंडाऱ्याची वाटी नाही भक्ती माझी खोटी, खोबरं भंडाऱ्याची नाही भक्ती माझी खोटी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी. खोड खोड खोड.
खंडेरायाच्या साठी नाचते मुरली मी खंडेरायाच्या
हो श्याम्या, असा हाटोदीपणा कुणी शिकविला नेत्रावणी?
काय बसून डान्स करायची गरज आहे का? तुला माहित आहे ती खाते पित्या घरची ती. तुला वाटत ती खाली बसणार नाही? तुला वाटत दुसरा पैलवान नाही पशी नाही? रेनके बापू इकडे ये. इकडे ये तू. तुला बसू वाटतंय काय? लय लय बैठ टाका तू. रेनक्या इकडे दादा. हे रेनक्या भावाला आमचा नाच. आ?
रेनकेची केस कोंबड्यावर येत.
ए कोंबड्यावर नाही तर ती फॅशन आहे.
मी खेडेगावचा माणूस आहे.
त्याचं खरं त्याला काही माहिती नाही की तो खेड्याचा येडा आहे तो, खेड्याचा येडा. आ? आता बावन खोड नाही, हात पाय खोडा. नाचते मुरळी मी कंडे.
हो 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 हो.
श्याम्या हे बघ, ओ शाहीर,
ही ढिगार कशाच पडल्या तो कोण आहे तुमचा?
अहो ही पैलवान आहे माझा,
आयला लेडीज पैलवान आहे काय?
रेनक्या पैलवान आहे त्यो.
अरे आणक्या कुठल्या तालमीतली माती खातय?
आहा, कोल्हापूरच्या.
कोल्हापूरला माती खातय काय? ए तालमीत असतंय.
माती नाही, तालमीत आहे.
आमचा पैलवान काय तुम्ही कमी समजताय काय? ए कपड्यावर जाऊ नका, लोकांची कपडे आहे ती.
चाल बघितली का? चाल बघितली का? चाल चाल शाहीर,
इस्त्रीला टाकले ते तुझी रे.
शाहीर चाल बघितली का त्याची चाल?
चालून दाखवा बघू.
मागवा मागवा बजाव. ओ
आयला होय, ही मुरारी इडी वडून बांधा.
ओ मुरारी नवा मुरळी.
मग मुरळी आयला काय चालीवर राहू, एक नंबरच आहे.
<laughs> पैलवान आहे ती. ढाल मिळाली, ढाल, चांदीची ढाल.
तव्याला ढाल म्हणते ती रे, ही भाकरीच तवा इथं घरी.
तुमच्या पैलवानाची कशी चाल आहे दाखवा,
अहो गड्याचं काम गड्यानच करावं. आई काय हो, गुरुवाची शिळी पांदीतनं चालले आणि अशी करत चालली. तुम्हाला बघायचे का चाल?
कशी आहे?
एक नंबर चाल. जुगलबंदी आहे, एक नंबर.
जुगलबंदी आहे. गाणं कसं झालं पाहिजे? कसं? नाचते मुरळी मी खंडेराया, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी.